महाराष्ट्रात ग्रामीण भागात रात्रीच्या जेवणात जवळपास बऱ्याच लोकांच्या घरी आवडीचा पदार्थ बनतो तो म्हणजे पिठलं भाकरी. मलाही आवडतोच, तुमच्यापैकी काही इतरांनाही आवडतच असेल. पण काय होतं, पिठलं शिजलं किंवा नाही हे कळत नाही, मग खूप साऱ्या गुठळ्या होतात, त्या कच्च्याच राहतात. तर आज आपण इथे सळपातळ एकसारखं झणझणीत पिठलं बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये स्वागत आहे. पाहूयात. तर मी इथे पिठलं बनवण्यासाठीचे सर्व चिरण्याचे साहित्य घेतले आहे. एक 5 ते 6 हिरवी मिरची, त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा टोमॅटो, मुठभर अशी कोथिंबीर, एक मोठा कांदा आणि या लसणाच्या गाठमधून 10 ते 12 लसण पाकळ्या, कढीपत्त्याची पानं आणि पिठल्यासाठीचे एक वाटी बेसन पीठ घेतले. बेसन पीठ भरताना मी अगदी अलगद आणि हलक्या हाताने पोकळ असं बेसन पीठ भरलं आहे. एक 3 ते 4 लोकांसाठीचे हे बेसन पीठ आहे. लहानच वाटी आहे आणि अगदी हलक्या हाताने असं भरले आहे. 3 ते 4 लोकांसाठी सर्व हे मी साहित्य घेतलं आहे. आपली नेहमीची जी आमटीची वाटी असते त्याच वाटीने हलक्या हाताने अलगद पोकळ अशी वाटी भरायची. आता यासाठी लसूण साफ करून घेऊयात. तर एक 10 ते 15 लसूण पाकळ्या घेतली आहे. चिरण्याचे सर्व साहित्य आधी तयार करून घेऊयात. तर कांदासुद्धा असा चिरून घेते. कांद्याची सर्व साल काढून घेतल्यानंतर कांदा धुवून घ्यायचा किंवा जास्त काळा असेल तर धुवून पुसून काढायचा. तर इथे हा नवाच कांदा आहे, अजिबात काळं लागलेलं नाही आहे. कांद्याची साल लवकर निघत नाही म्हणून काय करायचं की असा अर्धा चिरून घ्यायचा, सालही पटकन काढता येतं आणि पटपट असा कांदा चिरला जातो. तर अर्धा भाग मी कांद्याच्या सालीचा काढून घेतला. आता अर्धाही भाग काढून धुवून पुसून घेतला आणि आता हा कांदा आपण चिरायला घेऊयात. तर कांदा इथे मी असा मध्यम असा चिरून घेते, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही. तर सर्व कांदा या पद्धतीने चिरून घेऊयात. एक 7-8 लोकांसाठी बनवत असाल तर तुम्ही 2 ते 3 मोठे कांदे घेऊ शकता, 15 ते 16 लसण पाकळ्या आणि एक 8 ते 9 हिरवी मिरची किंवा 9 ते 10. पिठलं थोडंसं झणझणीतच छान लागतं आणि 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेऊ शकता. एक 3 ते 4 लोकांसाठीचं हे सर्व साहित्य आहे. पिठलं एकदम छान आणि टेस्टी असं होईल. आता टोमॅटोही मी मध्यम अशाच फोडी करून घेतला. काही ठिकाणी टमाटा घातला जात नाही, नसेल आवडत टोमॅटो नाही घातला तरीही चालेल. आता टोमॅटो सर्व चिरून घेतला आणि हिरवी मिरचीसुद्धा मी अशी एक मिरचीचे 2 ते 3 तुकड्यांमध्ये करून घेणार आहे. आता हे सर्व चिरण्याचे साहित्य तयार करून घेतलं आणि कोथिंबीरही थोडीशी चिरून घेऊयात. कोथिंबीर थोडी जास्तीच वापरायची. तर इथे मी मिरची, लसूण, पाव चमचा एवढे जिरे आणि पाव चमचा एवढेच मीठ. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालूयात. पाणी न घालताच कोरडंच हे वाटण असं तयार करून घेऊयात. तर इथे आपला हा ठेचा तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
मीठ थोडंसंच वापरलं आहे, आपण वरूनही मीठ घालणार आहोत आणि जिरंसुद्धा एक पाव चमचा एवढंच या ठेच्यात घातलं आहे. फोडणीतसुद्धा आपण थोडंसं जिरं वापरूयात किंवा ठेच्यात नाही तुम्ही जिरे वाटले तरीही काही हरकत नाही, आपण फोडणीत जिरे वापरणारच आहोत, पण ठेच्यामध्ये जिरे वाटले तर खूपच मस्त असा पिठल्याचा सुगंध येतो. आता काय करूयात की आपण जे बेसन पीठ घेतलं आहे तर तुम्ही पाहू शकता अगदी पोकळ आणि हलकी अशी वाटी भरली होती. पटकन बेसन चणा डाळीचं पीठ मिक्सरच्या भांड्यात पडलं. थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आपण इथे पिठलं बनवणार आहोत, म्हणजे नवशिक्यांसाठी सांगते का अजिबातच गुठळी नाही होणार. तर सर्व पीठ या भांड्यात घातल्यानंतर यावरच थोडंसं पाणी घातलं आणि चमच्याने असं आपण मिक्स करून घेऊयात. तर एक पाववाटीपेक्षाही कमी थोडंसं पाणी यात घातलं आणि झाकण बंद करून चालू बंद करून 1-2 वेळा हे पीठ फिरवून घेऊयात. जास्त न फिरवता फक्त अगदी गुठळ्या मोडून जातील इतपतच. तर हे पहा, अजिबात यात तुम्हाला गुठळी दिसणार नाही आणि मस्त असं पिठलं तयार होईल. त्याने पीठ भिजलं तरीही एखाद गुठळी राहतेच, पण असं हे पिठलं बनवलं तर अजिबात गुठळी राहणार नाही. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात मोठा अर्धा चमचा एवढे तेल घातले. तेल चांगले गरम झाल्यानंतर यात घालूया 1 चमचा एवढी मोहरी. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर घालूयात अर्धा चमचा जिरे. आपण फोडणीतही थोडे जिरे वापरले होते म्हणून अर्धा चमचा जिरे घातले आणि मोहरी फुटल्यानंतर जिरेही चांगले तळतळू द्यायचे आणि त्यानंतर घालूयात आता चिरलेला कांदा आणि कांद्यावरच कढीपत्त्याची पानं घालूयात, म्हणजे कढीपत्ताही जास्त उडत नाही. आणि कांदा आपण चांगला परतवून घेऊयात. चांगली चरचरीत फोडणी करायची, पण कांदा जास्त लाल किंवा काळा करायचा नाही किंवा गुलाबीसुद्धा नाही. अगदी थोडासा असा कांदा मऊ झाला की त्यानंतर आता यात घालूया आपण पाव चमचा एवढी हळद आणि त्यासोबतच हिरवी मिरची, लसूणचा जो आपण ठेचा करून घेतला होता ना तो घालूयात आणि मस्त असं हे खमंग परतवून परतवून घेऊयात. तुमच्याकडे हिंग असेल तर तुम्ही मात्र नक्की घाला, माझ्याकडे संपलं होतं. आता सर्व हे मिक्स करून घेतलं, चांगलं परतवून घेतलं, मस्त असं परतल्या गेलं आहे. हे पहा, आता यात घालूया टोमॅटो आणि टोमॅटोसुद्धा मऊ पडेपर्यंत यात चांगलं परतवून परतवून घेऊयात. यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरही घालायची, पण आपण ठेच्यामध्येही कोथिंबीर थोडी मिक्सरला फिरवून घेतली होती. त्यानंतर आता हे चांगलं परतवल्यानंतर आता यात घालूया आपण पाणी. तर इथे मी 2.5 ग्लास एवढं पाणी घालून घेतलं, 2 ते 2.5 ग्लास. आणि मोठ्या आचेवर आता मस्त अशी याला खळखळ उकळी येऊ देऊयात. एकदा सर्व मिक्स करून घेतलं. आता तुम्ही पाहू शकता चांगलं हे पाणी खळखळ उकळते, म्हणजे या मसाल्यांचे सर्व अर्क या पाण्यात उतरतात. आणि चांगली उकळी आल्यानंतर आता चवीनुसार मीठ घालून घेतलं. मीठ थोडंसं अंदाजाने आणि बेताने वापरा, आपण आधीही थोडंसं मीठ वापरलं आहे. मीठही यात मिक्स करून घेतलं आणि आता उकळी हे जे आपण बेसन पीठ मिक्सरला फिरवून घेतलं होतं हे थोडं थोडं करून यात एका हाताने हे बेसन पीठ टाकायचं, एका हाताने चमचाने चांगलं हे मिक्स करत चालायचं. आता सर्व पीठ घालून घेतल्यानंतर हे चांगलं एकसारखं वैरायचं, म्हणजे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर हे पहा, चांगलं हे एकसारखं हलवत राहायचं, अजिबात यात गुठळी नाही होणार. गॅस मी मध्यम आचेवरच ठेवला आहे, तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता अजिबात यात गुठळी नाही आहे आणि एकसारखं मस्त सळपातळ असं हे पिठलं झालं आहे. हे पहा किती अजिबात तुम्हाला यात गुठळी दिसत नाही आहे कुठेही. हे पहा, आणि मस्त असं सरसरीत आपलं पिठलं तयार झालं आहे. अजून एकदा चांगलं मस्त हलवून घेऊयात. मोठ्या आचेवर मी चांगलं पिठलं हलवून हलवून घेतलं. अजिबात कुठेही पिठल्यात तुम्हाला गुठळी दिसणार नाही आणि मस्त असं एकसारखं पिठलं तयार झालं. आता काय करूयात, यावर झाकण ठेवूयात. गॅस मध्यम ते मंद आचेवर ठेवला आणि 3 ते 4 मिनटं याला वाफ देऊन घेतली. आता झाकण काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं पिठलं शिजलं आहे आणि वरती अशी थोडीशी साय आली आहे. हे पहा, अशी वरती पापडी आली की समजायचं की आपलं पिठलं शिजलं म्हणून. नवशिक्यांसाठी सांगते, काहींना पिठलं शिजलं किंवा ते कळत नाही, तर अशी साय आली, वरती पापडी आली की समजायचं आपलं पिठलं मस्त असं शिजलं आहे. वाफ देऊन घ्यायची, अजूनच मस्त असं खमंग आणि सुगंधित पिठलं तयार होतं. एकदा या पद्धतीने करून पहा. वरून भरपूर चिरलेली कोथिंबीर घातली आणि पिठलं मी कढईतच ठेवलं, अजून झाकण ठेवलं. तोपर्यंत यात भाकरी बनवून घेऊयात. गॅस मात्र मी बंद केला आहे. पिठलं आपलं मस्त खमंग असं तयार झालं आहे. अजिबात पिठलं तुम्ही 2 दिवसही ठेवलं फ्रीजमध्ये तरीसुद्धा त्याला पाणी सुटणार नाही, इतकं पिठलं मस्त असं शिजलं आहे. एकदा करून पहा या पद्धतीने. भाकरी बनवण्यासाठी इथे थोडंसं पीठ घेतलं, म्हणजे भाकरीसाठी जे जेवढं हवं होतं तेवढं पीठ घेतलं. थोडं थोडं पाणी करून असं पीठ भिजवून घ्यायचं आणि परातीला घासत घासत असं पीठ मळायचं. ज्वारीच्या पिठाच्या भाकरी नवशिक्यांसाठी सांगते की लवकर जमत नाही, चिरा पडतात. त्यासाठी काय करायचं की पाण्याची उकळी करायची आणि गरम पाण्यात हे ज्वारीचं पीठ भिजवून घ्यायचं. चांगलं मळून घेतल्यानंतर अजिबात भाकरीला चिरा जात नाही किंवा पटकन अशी भाकर थापली जाते. उंडा असा बनवून घेतला की पीठ टाकायचं भाकरी थापण्यासाठी. एका हाताने भाकरी थापायची आणि एका हाताने गोलाकार द्यायचा. नंतर थोडीशी मोठी झाली की दोघं हातांनी थापायची. अजूनच थोडी मोठी झाली की पुन्हा एका हाताने गोलाकार द्यायचा आणि दोघं हातांनी मस्त अशी भाकरी थापून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता आपण थंड पाण्यानेच भाकरी थापली तरीसुद्धा कुठेही चिरा गेलेल्या नाही. मस्त अशी गोल गरगरीत आपली भाकर तयार झाली, एकदम कोट अशी भाकर झाली. आता भाकरी उलटताना एक हात असा भाकरीचा घालून दोघं हातावर भाकरी घ्यायची आणि अलगद अशी तव्यावर सोडायची. मी आधीच तवा गरम करून घेतला होता, गॅसवर तवा ठेवून घेतला. मध्यम आचेवर मध्यम असा तवा गरम झाला की मगच भाकरी घालायची आणि मग वरून पाणी लावायचे.
पाणी लावताना गॅस मोठ्या किंवा मध्यम आचेवरच ठेवायचा, गॅस मंद आचेवर करायचा नाही, म्हणजे भाकरी अशी कोरडी किंवा कच्ची राहत नाही. आणि त्यानंतर यावरचं पाणी थोडंसं असं सुकलं की भाकर अशी पलटवून घ्यायची. हे पहा किती मस्त अशी एका बाजूनी भाकरी भाजली गेली आहे. आता पुन्हा 2-3 मिनिटांनंतर भाकर पाहायची तर कुठे राहिली आहे का, जिथे वाटत असेल भाकरी भाजली नाही ते काटा अशी ठेवत चालायची मध्ये आणि सर्व बाजूनी टाचोनी टाच अशी काटोनी काट भाकरी शेकून घ्यायची. चांगली भाजली की मग उलट करायची. गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा, मध्यम असेल तर मोठ्या आचेवर करायचा, म्हणजे पापड मस्त असा येतो. तर तुम्ही पाहू शकता आपली भाकरी टम्म अशी फुगली आहे. हे पहा मस्त अशी सांजोरासारखी आपली भाकरी फुगली आहे आणि सर्व बाजूने एकसारखी भाजली गेली, कुठे जळली नाही, करपली नाही. याच पद्धतीने मी हव्या होत्या तेवढ्या भाकरी थापून घेतल्या आणि गरमागरम पिठलं सर्व केलं. तुम्ही पाहू शकता अजिबात पिठल्यावर पाणी सुटलं नाही, मस्त असं पिठलं आपलं तयार झालं आहे. आणि खायलासुद्धा हे पिठलं तेवढंच खमंग आणि स्वादिष्ट असं झालं आहे. फक्त मिक्सरला फिरवताना जास्त न फिरवता अगदी चालू बंद करून 1 ते 2 वेळाच फिरवून घ्यायचं. पटकन याच्या गुठळ्या मोडतात. तर आपलं मस्त असं खमंगीत आणि टेस्टी पिठलं तयार झाली आहे. रेसिपी आवडल्यावर मात्र लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंटद्वारेही सांगा. अशाच गावरान पद्धतीसोबत, गावरान रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.